अगं नको ना ठेवू खाली. बापरे, जाय आता तुला आजी मारल. तुला यायचंय का बागेत यायचंय? चप्पल ठेवून येते माझी. तुला येते का ती चप्पल घालतीये येडी मुलगी? चप्पल ठेवून येते. थांब ना, मला येऊ दे ना. हळूहळू उतर. तुझी चप्पल कुठे आहे? बूट कुठे आहे तुझे? बूट कुठे आहे?
माझी चप्पल नको.
ती आतूची आहे. मग तुझी कुठे आहे? जाय घेऊन ये, जाय मग. जा पटकन घेऊन ये तुझी चप्पल. तुझीच आहे ना? तुझी काही? चल घाल पायात. घाल ना नीट. उलटी झाली का? नीट घाल ना मग. नाही आता बरोबर आहे, उलटी नाही. चला आली ना आता इकडच्या पायातली घाल. आली ती बरोबर. हा गेली गेली घुसली. थांब मी घालून देते, थांब. चला आता, चला आता घातले ना बूट. चल उतर खाली. तुला पेरू खायचंय का? तेव्हा आज तू पेरू खाते. बापरे, पेरू खायचा? चल मग आपण जाऊ. अय्यो यो, आतून पेरू कापताय. तुला पेरू खायचंय का सिया? खायचंय का?
तिला नाही आवडत सर.
सियाला नाही आवडत का? नका देऊ तिला मग.
आवडतो का तुला?
हो का नाही आवडतो? ए बूट आवडतो तुला पेरू? घे मग एक. हं, चल चला सिया आणि मी चाललो आम्ही बागेमध्ये चक्कर मारायला. हो ना ग? आतुल बोला ना. चला म्हणा, चला. बोल ना तोंडाने बोल ना. चला चला. हम्म, चला बागेत जायचंय म्हणा आम्हाला फिरायला. कोणाला बाय करतीये? कोणीच नाही तिकडे बाळा, कोणीच नाही. हम्म, चला आता.
चला सकाळी सकाळी सिया आम्ही चाललोय बागेमध्ये चक्कर मारायला. सियाची आत्तू पण येत होत्या का आल्या नाही त्या अजून, तोपर्यंत आम्ही जातो पुढं. ही बघा सिया इथे पेरू खाती, मी पण पेरू खाते. चल बागेत चल. ऊन पडलंय खूप, इकडनं चिखल आहे तिकडच्या बागेत, तिकडच्या गल्लीतून जाऊ. चल हळूहळू ये. हे बघा आलोय आम्ही बागेत. हे बघा द्राक्षे, काळे द्राक्षे अजून पिकलेले नाही आहे. वरती शेडनेट टाकले कारण की द्राक्षे खराब नाही होऊ म्हणून. हे बघा किती छान छान. कुठे आहे शिव ग्रेप्स कुठे आहे आपले? आहे ना वरती. वा किती छान ग्रेप्स आहे का आपले. खाली चिखल आहे बघ, ओलंय खाली. हळूहळू ये. काय नाही चालता येते तुला? इकडनं चाल, इथून चला, स्कोड आहे बघ. चल वरतून. वा <laughs> सियाचे सगळे बूट भरले चिखलानी. सिया फसली चिखलात. फसली ना चिखलात तू? का ग? सिया चिखलात फसली होती म्हणून डायरेक्ट बूटच काढून ठेवले. आता तशीच येईन ती. सगळे सॉक्स भरतील सिया तुझे. आय सिऊ तिकडं नको जाऊ, तिकडं ओलंय. माझी सुद्धा पूर्ण चप्पल भरली येडी. चल चला इकडे चला. आता आम्ही मस्त असं बागेत चक्कर मारतोय इथे सिया आणि मी. सगळे खाली ओलंय त्याच्यामुळे सगळे पाय असे भरले चिखलानी. सिया चाल पटकन, तुला चालता नाही येत की पटापटा. हे बघा आमचे ग्रेप्स किती छान आहे, अजून ते पिकायचे बाकी आहे. सियाची चप्पल माझ्या हातात सगळी चिखलान भरली. चला आता नाही बघ पुढे चिखल नाही बघ, पाणी सोडलं होतं बागेला त्याच्यामुळे खूप असा चिखल झालेला होता. ते ते तिकडे जास्त चिखल होता त्याच्यामुळे सियाची पूर्ण चप्पल भरून गेली चिखलाने. चल पटकन चला चला. काय झालं आता? घालायची चप्पल माझी? माझी शी ना. हे बघ ना किती चिखलानी भरली माझी चप्पल. अरे बापरे, जाऊ दे चल आपण घरी जाऊन धुवून काढू पाण्याने. हं चल माझ्या पुढे चाल तू. चला पुढे चला. मी द्रा ग्रेप्स खायचे सिया तुला? ग्रेप्स खायचे तुला? आवडतात खायला? माझ्याकडे बघून सांग, ग्रेप्स खायचे तुला? तुला आवडतं का ग्रेप्स खायला? नाही आता पेरूच खाऊन घ्या, अजून ग्रेप्स पिकायचे बाकी आहे आपले. पिकले का मग आपण परत खाऊ. चल तोपर्यंत चल मस्त चक्कर मारू आता आम्ही बागेमध्ये छान छान, त्याच्यानंतर घरी जाऊ. हो ना ग? बागेत ऊन पण लागत नाही, छान छान अशी सावली आहे. वरून शेडनेट टाकल्यामुळे ऊन पण लागत नाही बागेमध्ये आल्यावरती. इकडे सियाला पण मज्जा येते असं बागेमध्ये कुठे असं फिरायला सियाला पण भारी वाटतं.
चलो चलो चला पटकन पटपट चला. बघ किती हळूहळू चालती तू. बूट माझ्याकडे काढून दिले आणि पाय पाय चालती येडी. पुढे परत चिखल बरं का सिया. चल हळूहळू ये. माझ्या पुढे चालली का तू? तिकडे ओलं आहे, तिकडे नको जाऊ बाळा. इकडे चल, चल इकडे बस इथे चल. थकली ना तू आता? थकली ना चालून चालून? बघ आपण किती लांबून आलोय. बस थोड्या वेळ घे बसून, थोड्या वेळ आराम कर थोड्या वेळ बाळा. बस ना खाली आता. नाही बसायचं तुला? ओ बापरे, दमलं बाळ, बसलं बागेमध्ये. बसली तू? अरे बापरे, दमली ग सिया. उठती का आता? जायचं घरी? शी का खाली? अरे बापरे, सियाचं बघू हात मी पुसून देते. तुझा हात भरला का बघू? अरे बापरे, हात भरला सियाच. काय पाहिजे? काडकी? कशाला कशाला फुटू काय? ओ बापरे, हात साफ करायचं काडकीनी. अरे लय गुड गर्ल आहे ग तू, तुला लयच कळतं काय. हा चला आता घरी जाऊ आपण, हात धुवून काढू. शी झाला ना सियाचा हात? चला आता बागेत चक्कर मारून घरी आलो. आता आम्ही सिया दमली म्हणून मी सियाला उचलून घेतले. टोपी हात खाली कर नाही येणार, काय करती. चला आता सियाचे पहिले पाय वगैरे धुवा लागेल मला.